नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दोन हजार सव्वीस या नवीन वर्षात गुरुचरित्राचा हा अध्याय तुम्ही फक्त आणि फक्त एकवीस दिवस वाचा. कितीही कठीण इच्छा असेल ती इच्छा स्वामी कृपेने, गुरुकृपेने आणि गुरुचरित्राच्या चमत्काराने नक्की पूर्ण होईल आणि याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल, याची प्रचिती तुम्हाला नक्की येईल. स्वामींवर विश्वास असेल आणि गुरुदेव दत्तावर तुम्हाला विश्वास असेल, गुरुचरित्राचे चमत्कार, गुरुचरित्राचे अनुभव तुम्हाला माहिती असतील तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालेले आहे, जानेवारीचा पहिला महिना सुरू आहे. कोणत्याही दिवसापासून कोणत्याही दिवसापासून तुम्ही एकवीस दिवस हा गुरुचरित्राचा अध्याय वाचायचा आहे. हा एकच अध्याय आहे, रोज सकाळी अंघोळ करून तुम्हाला वाचायचा आहे. तसं तर संपूर्ण गुरुचरित्र तुम्ही नवीन वर्षात केलं पाहिजे असं सांगितलं जातं. संपूर्ण नियमांचे पालन करून सात दिवसाचे गुरुचरित्र केल्याने संपूर्ण प्रश्न सुटतात, इच्छा पूर्ण होतात. परंतु भरपूर लोकांना ते जमत नाही, मग त्यांच्यासाठी वेगवेगळे अध्याय वेगवेगळ्या लाभांसाठी दिलेले आहेत. तसाच एक अध्याय आहे जो तुम्हाला या नवीन वर्षात कोणतेही एकवीस दिवस, या महिन्याचे एकवीस दिवस निवडा किंवा फेब्रुवारीचे किंवा मार्चचे, बारा महिन्यातून कोणतेही एकवीस दिवस निवडा आणि हे एकवीस दिवसात या अध्यायाचे वाचन करायचे आहे. काही सुतक संक काही अडचण प्रॉब्लेम आली तर तुम्हाला नवीन एकवीस दिवस करावं लागतील हे लक्षात ठेवा. म्हणून असे एकवीस दिवस निवडा की त्या एकवीस दिवसामध्ये कोणतीही समस्या, अडचण, सुतक काही येणार नाही. आता सकाळी अंघोळ करून हा अध्याय वाचायचा आहे. याचे कोणतेही नियम नाही, फक्त एकवीस दिवस तुम्ही मांसाहार करू नका, वाईट विचार करू नका, व्यसन करू नका. बाकी झोपण्याचे, खाण्यापिण्याचे काही नियम नाही, शाकाहारी जेवण करायचं आहे. हा अध्याय आहे गुरुचरित्राचा अठरावा अध्याय. गुरुचरित्राचा अठरावा अध्याय, तुमच्याकडे गुरुचरित्राचं संपूर्ण पारायण असेल तर त्यामधून तुम्ही वाचू शकतात किंवा गुगलवर ऑनलाईन सुद्धा हा अध्याय आहे तिथून वाचू शकतात किंवा याची सेपरेट छोटीशी पोथी सुद्धा मिळते, ती घेऊन तुम्ही वाचलात तरी चालेल. अठरावा अध्याय एकवीस दिवस तुम्हाला वाचायचा आहे. काही उद्यापन करायचं नाही, शेवटच्या दिवशी फक्त गोडधोड नैवेद्य करून स्वामींना दाखवायचं आहे. अशा सोप्या रीतीने तुम्ही एकवीस दिवस नक्की गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचा. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज आणि गुरु महाराज पूर्ण करतील. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.